नमस्कार. सकाळचे सहा वाजले आहेत. आज आमचा मुक्काम काल रात्रीचा मुक्काम सियाराम बाबा इथे होता. इकडे वरती मंदिर आहे आणि आम्ही नर्मदा मैयामध्ये आंघोळ करायला आलेलो आहोत. रात्र असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही अंधारामुळे. नर्मदे हर.
नर्मदे
आम्ही आता रामसिया हे कुठलं गाव आहे काका?
भूतान.
भूटानमधून निघालेलो आहोत रामसिया सियाराम बाबाच्या आश्रमातून. आमचे काही लोक पुढे आहेत. इथून पुढे आमचा चौथा दिवस चालू होतोय परिक्रमेचा. कविता.
नर्मदे हर.
चौथ्या दिवसात आम्हाला ही म्हातारी भेटली.
ही?
हा?
पहिल्या दिवसापासून आहे ती. चौथ्या दिवशी अचानक कशी भेटू
अचानक अवतरली ती.
हा का? नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. मस्त चालता चालता थांबलो होतो एका ठिकाणी. हा. पाहू शकता तुम्ही पाण्याचा आवाज. नर्मदे हर. बा आमच्या मंडळी पहा सगळे. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
आम्ही आता बडगावमध्ये आहोत. आत्ताच गंगा नर्मदा मैयामध्ये स्नान केलं आणि इथल्या एक काकू आहेत. त्यांनी आम्हाला इथे चहा पाण्यासाठी बोलवलं आहे. इकडे लोक खूप प्रेमळ आहेत. तुम्हाला जेवण असो उपवास असो कुठल्याही गोष्टीसाठी हात पकडून घेऊन जातात.
मागे सरक.
नर्मदे हर.
एक हमारी लड़की नासिक दी हुई
हा मेरी बडी दी
जाऊ दे. नर्मदे हर.
खूप प्रेमळ लोक आहेत तिकडे. खूप सगळे आम्हाला भेटण्यासाठी आलेत बाहेर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. सकाळपासून आम्ही वीस किलोमीटर चाललो असेल वीस बावीस. आता थोड्याच वेळात आम्ही आश्रममध्ये पोहोचू. आत्ता तरी मी एकटीच आहे. काही जण पुढे गेलेत काही जण मागे. सगळ्यांचा स्पीड सारखा नसतो चालायला. काही जण मागे आहेत. हो.
नर्मदे हर. हा. ऊन खूप आहे. डोळ्याला त्रास होतो म्हणून मी तोंड बांधले आणि गॉगल लावलाय. नर्मदे हर. आश्रममध्ये गेल्यावर अजून व्हिडिओ बनवल. नर्मदे हर. नर्मदे हर बाबा. हे बाबा वांबोरीचे आहेत. आम्हाला नर्मदे परिक्रमेत पायी चालताना भेटले. बाबांची दुसरी परिक्रमा आहे. बोला बाबा.
वांबोरी वांबोरीचे तसे गांधले वस्ती भोसले.
हां. हां तुमचं नाव सांगा पूर्ण.
उत्तम दामोदर भोसले.
हां.
वांबोरी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर.
हां. किती?
दुसरी परिक्रमा आहे.
हां.
आमच्या संग ते गांधीचे ते बरेच होते.
हां.
दोन वर्षाला. ह्या वेळेस नाही आले ते.
हां.
लिंबळकचे ना?
मी निंबळकची.
हा लिंबळक हा लिंबळकचे ब म- आहे ना आमच्या वस्तीवर.
हां.
पण आता ते मला नाव नाही सांगता यायचं मी आता फोन करीत विचारेन मग बोला ना तुमच्या संग.
हां. बरं बरं.
नर्मदे यार नर्मदे यार
हां बाबा पायात चप्पल न घालता परि परिक्रमा करतात. आणि मेन म्हणजे तुम्ही आजूबाजूचं वातावरण पाहू शकता. सगळे डोंगर आहेत. सगळे मागं पुढं होतं. पण एवढं आहे नर्मदाबाई या कुणालाही कसला त्रास होऊन देत नाही.
नाही देत.
कुणाच्या केसालाही धक्का लागून देत नाही. आणि प्रत्येक रस्त्याला तुम्हाला दाखवलं असे झेंडे साडीचे कापड वगैरे लाल कलरचे ना.
हा र निशाणी रस्ता.
हा निशाणी लावलेली आहे.
रस्त्याचे.
रस्ता खडतर आहे पण आम्ही रोज वीस पंचवीस जसं होईल तसं किलोमीटर चालतो. मैया चालून घेती. काही नाही एकटं जरी असलं तरी आपल्याबरोबर नर्मदा मैया असती.
हा मग हा. एकटं नाहीच म्हणायचं मयाची मग मग आपल्याला किती बोलायची
हा एकटं नाहीच म्हणायचं नर्मदा मै हो.
नर्मदे हा दोन मिनटं.
आता पुढे एक बाबा येतं थांबा हो बाबा. हा.
नर्मदे हर
इकडून या.
तेच लाईट लावा.
आता हे बाबा बाबा तुम्ही कुठले?
नर्मदे हर
नर्मदे हर.
ते पो शेजारीच आहे.
मोकळ ओळचे
हा नाव सांगा तुमचं पूर्ण.
गोरक्षनाथ मारुती आवटी
हा किती परिक्रमा आहे?
ही पहिलीच आहे.
पहिलीचे. कसं वाटतंय?
काय छान वाटतंय असं वाटतं इकडंच कवर चालत राहा वय आडूसाठी
वय किती आहे? तुमचं किती आहे बाबा वय?
होय आमचं छप्पन आहे.
छप्पन. हा. असे उत्साहाने चालतेच सगळे ना. डोंगर दरे आम्हाला सगळं लागतं. रस्ता खराब. कधी ना चाललेले आम्ही पण उन्हात तानात चालतोच इथं. दो तोंडाला बांधून बांधून. <laughs> मैया सगळ्यांकडून चालून घेते बरोबर.
हो जवळचे आहे आपण पण आता पण मस्त पाहुणे पण सांगता नाही यायचे आता हा
हा. निंबळकमध्ये ना? हा.
लिंबू लय पाहुणे. व्यवस्थित गाणे
आमची मेवणीची मुलगी दिलेली आहे त्या टाकीपाशी पण ते त्यांचं आडनाव नाही सांग
हा. तेच ना मग. चला नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया. ना त्याच्यामुळे कुठे नेमकं लक्षात येत नाही.
नर्मदे हर.
तिथं आलं वळालं ध्यानात
नमस्कार. आता आम्ही नंदगावमध्ये थांबलेलो आहोत. पहा. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
ही अशी सेवा देतात. म्हणजे दोन दोन चार चार पाच पाच किलोमीटर वरती. नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये देखो ऐसे मतलब यहाँ गांव में ऐसे सेवा देने के लिए लोग खेत में रुकते हैं चाय पानी के लिए हमको सब रुकवाते हैं बहुत प्यार से बात करते हैं बहुत अच्छा लगता है इन सबको मिलके.
नर्मदे हर.
ये देखो मैया
नर्मदे हर.
हाँ, नर्मदे हर देखो उनकी हंसी देवी मैया जैसी
नर्मदे हर.
हा असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी सेवा वगैरे चहा बिस्किटचा पुडा काही ना काही देत राहणार. आता आम्ही थकलेलो आहोत. अजून तीन किलोमीटर चालायचं आहे. आज तरी झालं असेल ना ग? पंच पंचवीस तीस? हा.
मैं है ना तुम्हारे साथ.
मैया आहे ना आपल्या बरोबर? बाबाजी मैया है.
नर्मदे हर.
हा, हा. चलो बाय नर्मदे हर. स्टार्ट. नर्मदे हर.